ताई नढे आणि जमलेले सर्वच महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, आज आपल्याला माहिती आहे आपण कशासाठी इथे जमलेलो आहोत. राहुल गांधींच्या समर्थनार्थ व ह्या मोदी भाजप सरकारच्या निषेधार्थ आपण आज इथे सत्याग्रह, संकल्प सत्याग्रह पुकारलेला आहे. राहुल गांधीजींची खासदारकी रद्द करण्यात आली, त्यांची लोकसभा सदस्यत्व रद्द करण्यात आलं. का तर ते प्रश्न विचारतात बेरोजगारीबद्दल, बऱ्याचशा घोटाळ्यांबद्दल, वीस कोटी पैसे रुपये अदानींच्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये कसे जमा झाले याबद्दल. दोन हजार चौदा पूर्वी अदानी भारतातील सहाशे नवव्या नंबरवरती होते श्रीमंतीच्या बाबतीत, पण मोदी सरकारने, भाजप सरकारने असं काय जादू केली की त्यांचं सरकार जेव्हा आलं ते आता श्रीमंती श्रीमंत लोकांच्या नंबरांमध्ये ते अग्रे अग्रेसर झालेले आहेत. मग ह्याच गोष्टी जर राहुल गांधींनी त्यांना विचारल्या तर भारत देशाचे प्रधान सेवक म्हणून त्यांचं कर्तव्य आहे की सामान्य जनतेच्या प्रश्नांना उत्तर देणं. पण जेव्हा आपल्याकडे कोणतेही उत्तर नसतात त्याच वेळेला असे हे राजकीय षडयंत्र रचून राहुल गांधी आणि गांधी परिवाराला यांचे खच्चीकरण सतत करण्यात येत आहे. कितीतरी असे मुद्दे आहेत, बेरोजगारी बेरोजगारी असेल, महागाई वाढलेली आहे, लोकांना नोकऱ्या नाही आहेत, लोकांचं रोजचं जगणं अवघड झालेलं आहे. या गोष्टींकडे लक्ष द्यायचं सोडून जी लोक सामान्य जनतेचे प्रश्न तुमच्या समोर आणू पाहतात त्यांच्यावरती असे बिनबुडाचे आरोप करून त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात येतंय. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देताना किती मोदी होते, पण गांधी परिवार, महात्मा गांधी आपल्याला माहीतच आहे, भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गांधी परिवाराचं त्याग, बलिदान हे सर्वांनीच बघितलेलं आहे. आरबीआयचा सगळ्या सरप्लस मनी, ज्याला प्रॉफिट फंड म्हणलं जातं, तो दोन हजार चौदाच्या नंतर सर्वाचा सर्व काढलेला आहे. भाजप सरकार आलं तेव्हापासून काय झालं, डिमॉनिटायझेशन, नोटबंदी, जीएसटी लागू केलाय. कितीतरी असे छोटे उद्योग व्यापार असणारे, उद्योगधंदे असणारे बिझनेसमॅन हे जीएसटी भरून भरून वैतागले आहेत.
लोकांकडे नोकऱ्या नाही आहेत. जेव्हा इंदिराजी गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा बंगालच्या फाळणीच्या वेळेस त्यांनी आरबीआय कडे पन्नास टक्के रुपयांची मागणी केली, पण त्यावेळेला त्यांना जे काही याचे आरबीआयचे गव्हर्नर होते, सदस्य होते, त्यांनी ते द्यायला नकार दिला. त्यावेळेला त्यांनी ते जे काही लोकशाहीच्या नियमांचं त्यांनी पालन केलं. पण यावेळेस सगळ्याच्या सगळा प्रॉफिट फंड काढून घेतला जातो. हा जो प्रॉफिट फंड आहे तो सामान्य जनतेच्या कामासाठी वापरला जातो. पण मोदी सरकार, भाजप सरकारला सामान्य जनतेचं काही पडलेलं नाही. जो कोणी आवाज उठवणार त्यांच्यावरती अशाच प्रकारचं खच्चीकरण करण्यात येते. पण राहुलजी गांधींसोबत सगळेच सामान्य जनता, सामान्य जनमानूस त्यांच्यासोबत उभा आहे. ते कधी ना घाबरले ना कधी घाबरणार नाहीत. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल जी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो.